अरे पेड़ को डाली न होती तो फूल कहाँ लटकते रहते? और मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी ना होते तो अभी तक के भटकते रहे। गावातील संपूर्ण सेवक सेविका बालगोपाल यांनी मंडपात येऊन जेवण करण्याकरता मंडपात येण्याची कृपा करावी. तर जर महान त्यागी बाबा नसते तर आपण भटकत राहिलो असतो. असे तर भटकत राहिलोच असतो योगेश भाऊ.
हो.
असे बी भटकत राहिलो असतो आणि मेल्यानंतरही भटकतही राहिलो असतो.
भटकतच राहिलो.
तर धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी, आपल्याला परमात्मा मार्ग मिळवून दिला.
हो.
कारण ज्या वेळेस सेवकावर दुःख असते, त्यावेळेस कोणाला या मार्गात कशा पायी जुळतात? कोणी वैद्यवाण्यापायी, कोणी व्यसनापायी, कोणी बिमाऱ्यापायी. या मार्गामध्ये कॅन्सर सारख्या बिमाऱ्या, टीबी सारख्या बिमाऱ्या दूर झाल्या. पण केव्हा होते? तत्व शब्द नियमावर जो सेवक चाले त्याच्या.
तेव्हा.
महान त्यागी बाबा जुमदेवजीनं या मानव धर्माची स्थापना केली आणि आपल्यापर्यंत ही कृपा पोहोचवली. आपण वैदवाणी केली, डॉक्टर उपचार केले, पंड्या पुजाऱ्याकडे गेलो, पण आपल्याला आराम कुठं मिळाला का?
नाही.
नाही. वैद्यांना अर्ध्या रात्री म्हणलं मसन घाटात येणं पडते, तर मसन घाटात बी जात होतो आपण. ज्या वेळेस बोलवत त्या वेळेस जात होतो योगेश भाऊ. जो टाइम दे, 12च्या नंतर रात्री 1-1 वाजता जर बोलवला तरी आपल्याला जाणं पडेल.
बरोबर.
आणि जेवढे पैसे मागे तेवढे पैसे आपल्याला देणं पडेल.
बरोबर.
आपण तेव्हा ते केलं, पण त्याच्यामुळे आपल्याला आराम मिळाला नाही.
नाही.
पण त्यानंतर सर्व चारही दिशा, जितक्या दिशा आहे तितक्या घुमून फिरून आपण या मार्गामध्ये आलो. तर त्यासाठी येण्यासाठी अगोदर पहिले आपल्याला या मार्गाचा सेवक मिळते. त्या सेवकांना आपण विचारतो, विचारणूक करून त्या मार्गदर्शकाकडे तो सेवक नेतो आणि त्यानंतर आपण या मार्गाशी जुळतो. म्हणून मला म्हणायचे का आपण?
गाण्याचे बोल काय आहे? रे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली, अनारकली डिस्को चली, चले चले डिस्को चली. हे झाले गाण्याचे बोल. पण मला म्हणायचे काय, आपण मार्गात याच्या अगोदर काय केलं आणि कसे आपण आपल्या दुःखापायी कंटाळून गेलो होतो. पुष्कळ फिरलो पण आपल्याला आराम कुठं मिळाला नाही.
नाही.
म्हणून मला म्हणायचे काय बा, मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर. काय म्हणते?
काय म्हणते?
मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर, गरिबावरी उपकार कर, लवकर धर बाबा पदरी धर, गरिबावरी उपकार कर, लवकर धर बाबा पदरी धर. मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर. मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर. गरिबावरी उपकार कर, लवकर धर बाबा पदरी धर, गरिबावरी उपकार कर, लवकर धर बाबा पदरी धर.
गर्वाना कशाला येऊनी या मार्गावर.
गर्वाना
या मार्गावर गर्व चालते का?
नाही.
नाही. रावणाकडे लंका सोन्याची होती. काय म्हणता योगेश भाऊ?
काय म्हणता?
रावणाकडे लंका सोन्याची होती, 7 कोटी घर होते सोन्याचे म्हणे. पण ते काय झालं? राख झाली. सोन्याची तेवढी मोठी लंका रावणाकडे असून त्याची राख झाली. गर्व चालला का त्याच्या?
नाही.
नाही चाललं. आणि श्रीकृष्णाची द्वारका ही बी सोन्याची होती.
हो.
श्रीकृष्णाची द्वारका बी सोन्याची होती, पण ते काय झालं? पाण्यामध्ये बुडाली. म्हणून भगवान असो या मानव, त्यावेळेस ते परमेश्वर तेवढे मोठे पंडित होऊन गेले, पण त्यांनी आपल्या कर्माचे फळ सर्वांना भोगणं पडेल. जसे ज्याचे कर्म तसे फळ देईल भगवान. म्हणून आपल्याला कर्म असे करायचे आहे तर परमेश्वराला मान्य झाले पाहिजे. आणि या मार्गावर गर्व कधी चालणार बघा, आधीच म्हटलं, मानव मर्जी नहीं चलेगी, चलेगी तो सिर्फ भगवान मर्जी.
नाही.
म्हणून ये गर्वाना कशाला येऊनी या मार्गावर. विश्वास नाही का माझ्या या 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 बाबावर? विश्वास नाही का माझ्या या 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 बाबावर? तर त्याला घेऊन हाते त्याचे क्रिया होते, करावे कामधंदा, भजावे हरी गोविंदा. मन लावूनी, मन लावूनी म्हणा, निघून फिरून आलो आलो या मार्गावर, मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर, गरीबावरी उपकार कर, लवकर कर बाबा पदरी धर, गरीबावरी उपकार कर, लवकर कर बाबा पदरी धर. मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर, मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर, गरीबावरी उपकार कर, लवकर कर बाबा पदरी धर, गरीबावरी उपकार कर, लवकर कर बाबा पदरी धर. आपल्या परमेश्वरावर विश्वास नाही का योगेश भाऊ?
हा.
तुझा विश्वास परमेश्वरावर आहे का?
हो.
तुझा विश्वास परमेश्वरावर आहे का?
आहे ना.
तर परमेश्वराला काय पाहिजे? विश्वास आपल्याला परमेश्वरावर असायला पाहिजे, त्याचे धैर्य मजबूत पाहिजे, त्यांना परमेश्वर साथ देते, अन्यथा देत नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपलं शरीर इस्तेवानी भाजलं. कोणासाठी? कोणासाठी भाजलं?
आपल्यासाठी, सेवकांसाठी.
आपल्या दुःखी कष्टी मानवासाठी. काय गरज होती? ते काही आपले रिश्तेदार लागत होते का बाबा?
नाही.
नाही. कोण लागत होते? रिश्तेदार लागत होते?
नाही.
नाही. तरी पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्यासारख्या दुःखी कष्टी मानवाचा विचार केला. आपल्या वाराणसी आईनं आपल्याला आपल्या पदराशी धरलं. आणि त्यांना काही गरज नव्हती, त्यांना काही गरज नव्हती, पण त्यांनी बाबांना परमेश्वर रूपी जन्म घेतला, परमेश्वर रूपी जन्म घेतला आणि आपल्यासारख्या दुःखी कष्टी मानवाचा उद्धार केला.
जन्म घेतला.
म्हणून या मार्गावर आपण सेवक बनलो तर सेवक बनणाऱ्या सेवकाचे काय कार्य आहे? ज्या बाबाला आपण वचन दिले त्या वचनाचे पालन आपल्याला करायचे आहे. म्हणून मला म्हणायचे का?
हे शरीर माझे हे ईर्ष्यानं भाजले. हे शरीर माझे हे ईर्ष्यानं भाजले. हे मानवाच्या या मार्गावर दैव हे जागले. हे मानवाच्या या मार्गावर दैव हे जागले. त्याला घेऊन हाती त्याचे दिले होते, करावे काम धंदा, बोलावे हरी गोविंदा. मेघ पेरून आलो, आलो या मार्गावर. मेघ फेरून आलो, आलो या मार्गावर. गरिबावरी उपकार कर, लवकर कर बाबा बद्रेश्वर. गरिबावरी उपकार कर, लवकर कर बाबा बद्रेश्वर. मेघ पेरून आलो, आलो या मार्गावर. मेघ पेरून आलो, आलो या मार्गावर. गरिबावरी उपकार कर, लवकर कर बाबा बद्रेश्वर. गरिबावरी उपकार कर, लवकर कर बाबा बद्रेश्वर.
सेवक भाऊ तू जगात आणि मला. सेवक भाऊ तू जगात आणि मला. या माणुसकी या सेवकाची आवडली बाबाला. जो सेवक तत्व शब्द नियमाने चालल, तो सेवक बाबाच्या प्रिय राहते. म्हणजे तत्व शब्द नियमाने जो सेवक चालेल, त्याला काटा सुद्धा रुतणार नाही. आणि जो भटकन त्याला चपलीमधून बी काटा रुतते. म्हणून आपल्याला जगायचं आहे. सेवक भाऊ तू जगात आणि मला. माणुसकी या सेवकाची आवडली या बाबाला. तर त्याला घेऊन हाती न्यायचे होते. म्हणे तो रामचंद्र भक्ताचा लावून छंद. मन लावूनी, मन लावूनी मला. मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर. मी घुमून फिरून आलो, आलो या मार्गावर. गरीबावर उपकार करतो, कर कर बाबा बद्रीनाथ, करे मावळे उपकार.